गर्मियों के दिन आ रहे हैं और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
पत्र पालिकेला दिलं होतं आणि त्यानंतर आता आयुक्त मॅडमनी वॉटर सप्लाय विभागाचं पूर्णपणे ऑडिट करणार आहे असं डिक्लेअर केलेलं आहे. तुमची काय भूमिका आहे आता?
नाही, आम्ही कायद्याने वागा लोक चळवळीच्या वतीने मी आयुक्त मनीषा आव्हाळे यांचं अभिनंदन करेन पहिलं की त्यांनी वाघाच्या जबड्यामध्ये हात घालायची हिंमत केलेली आहे. मुळातला उल्हासनगरचा पाणी प्रश्न काय आहे आणि कशामुळे लोकांना पाणी मिळत नाही हे याच्यापूर्वीच्या आयुक्तांनासुद्धा माहिती होतं, नव्हतं माहिती अशातला भाग नाही. पण त्यासाठी ज्या उपाययोजना करायला पाहिजे होत्या, जे मुळाशी हात घालायला पाहिजे होता, पाणी माफिया जे आहेत या शहरातले ते ह्या पाणी समस्येला जबाबदार आहेत. त्या पाणी माफियांच्या मुसक्या बांधण्याचं काम करायला पाहिजे होतं, ते आत्तापर्यंत कोणी हिंमत करत नव्हते. बरं, वॉटर सप्लायचे जे अधिकारी आहेत त्यांनाही बिचारांना सगळं माहिती होतं, पण ते फील्डवर जर गेले आणि त्यांनी काही उपाययोजना करायचा प्रयत्न जर केला तर काही दबंग पॉलिटिशियन्स जे आहेत ते त्यांच्यावरती हल्ले करणं, त्यांना शिवीगाळ करणं हे सगळे प्रकार होत होते आणि त्यामुळे वॉटर सप्लायच्या अधिकाऱ्यांना इच्छा असूनही पाणी टंचाईच्या प्रश्नावरती तोडगा काढता येत नव्हता. मनीषा आव्हाळे आल्यानंतर कायद्याने वागा लोक चळवळीने एक सविस्तर पत्र जे आयुक्तांना दिलेलं आहे त्याच्यामध्ये नेमकी कारणं काय आणि उपाय काय हे सुद्धा आपण सुचवलेलं होतं. एक हिंमतवान आयुक्तच फक्त ते उपाय करू शकत होते आणि मला खरोखर आनंद वाटतो मनापासून. मी त्यांचं स्टेटमेंट ऐकलं स्वानंदवरती मनीषा आव्हाळे यांचं. त्यांनी त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की ह्या शहरामध्ये पाणी टंचाई नाही हे म्हणायचं पहिलं त्यांनी धाडस दाखवलेलं आहे. या शहराला जो पाणी पुरवठा होतो तो आवश्यकतेपेक्षा जास्त होतो, पण काही लोकांना कमी आणि काही लोकांना जास्त पाणी मिळतंय, ही समस्या आहे त्यांनी सांगितलेलं आहे. याचा अर्थ काय, ज्यांना जास्त पाणी मिळतंय, आवश्यकतेपेक्षा जास्त मिळतंय, त्यांचं आता काढून घ्यावं लागेल आणि ते ज्यांना मिळत नाही आहे त्यांना ते खरं म्हणजे आता ते पाणी द्यावं लागेल, तेव्हा हा पाणी प्रश्न सुटणार आहे. त्याच्यातून आणखी एक गोष्ट ह्या शहरासाठी चांगली होणार आहे. 100 MLD उल्हासनगरला पुरेसा पाणी पुरवठा होता, 140 MLD मिळतोय, म्हणजे 40 MLD अतिरिक्त पाण्याच्या बिलाचा बोजा या शहरावरती आणि उल्हासनगर महापालिकेवरती होता. जर आयुक्त ह्या उपाययोजना करण्यामध्ये यशस्वी ठरल्या तर लोकांचा पाणी प्रश्न पण सुटेल. दुसऱ्या बाजूला उल्हासनगर महानगरपालिकेवरचा जो 40 MLDचा अतिरिक्त बोजा आहे हा बोजासुद्धा कमी होणार आहे आणि तो बोजा जर कमी झाला तर कदाचित आयुक्त पाणीपट्टीची जी दरवाढ आहे ती सुद्धा कदाचित मागे घेतील, त्यांना एक संधी मिळेल ती मागे घेण्याची.
परंतु आजच्या परिस्थितीमध्ये पाणी माफियांचं राज्य जर सुरू राहिलं तर हा बोजा वाढत राहणार. शक्यता काय याच्यामध्ये? आता कायद्याने वागाने जेव्हा हा विषय घेतला आणि बाहेर सगळीकडे आलं, स्वानंदवरतीच माझं सगळ्यात पहिल्यांदा स्टेटमेंट चाललं, ज्याने ह्या शहरामध्ये पाणी माफियांमध्ये मोठी खळबळ माजलेली होती. आणि त्याच्यानंतर अनेक पॉलिटिशियन्स, म्हणजे त्याच्यामध्ये इन्क्लुडिंग आमदार बालाजी किणीकरसुद्धा होते, ते धावत पळत महानगरपालिकेमध्ये आले, आयुक्तांबरोबर बैठक घेतली, पत्रकार परिषद घेतली, पत्रकारांना सांगितलं की मी प्रश्न मांडला आहे, आयुक्त आता महिन्याभरामध्ये सोडवणार आहेत. त्यांना हे माहीत नाही आहे की जर कोणाला तरी पाणी द्यायचं असेल तर कोणाचं तरी काढून घ्यावं लागणार आहे, कमी करावं लागणार आहे. त्याची तयारी आमदार बालाजी किणीकर दाखवणार आहेत का? आमदार बालाजी किणीकरांमध्ये ही हिंमत आहे का लेटरहेडवर द्यायची की ह्या शहरातली जेवढी अनधिकृत कनेक्शन्स आहेत आणि अतिरिक्त कनेक्शन्स आहेत ती काढून टाका? त्यांच्यामध्ये त्यांना ते आता बुमरँग होणार आहे त्यांच्यावरती हा सगळा जो विषय आहे. पण याच्यावर काय होऊ शकतं पुढच्या काळामध्ये? मला आयुक्त मनीषा आवाळे यांना अलर्टसुद्धा ह्या बाबतीमध्ये करायचं आहे. त्यांनी जी पावलं टाकलेली आहेत ती आवश्यक पावलं होती, अभिनंदनीय आहेत, कौतुक यासाठी की अशी हिंमत याच्यापूर्वीच्या आयुक्तांनी केली नव्हती. पण जे पाणी माफिया पॉलिटिशियन्स आहेत ते आता ह्याच्या पुढच्या काळामध्ये कदाचित लोकांमध्ये खूप रोष आहे, कृत्रिम मोर्चे आणायचे, महिला घेऊन महानगरपालिकेवरती यायचं, आरडाओरडा करायचा आणि आमचं पाणी कमी केलं तर याद राखा, असं प्रेशर पॉलिटिक्स करण्याची सुद्धा शक्यता आहे. त्याला त्यांना धीराने तोंड द्यावं लागेल, काही कठोर निर्णय घ्यावे लागतील, स्वतःचा फीडबॅक त्यांना आयुक्तांना क्रिएट करावं लागेल की कुठल्या भागामध्ये पाणी जात आहे आणि कुठल्या भागामध्ये नाही जात आहे. आणि ज्या भागामध्ये पाणी जातं आहे पण तिथले जर पॉलिटिशियन जर नाटकं करत असतील आंदोलनाची तर त्यांच्याविरुद्ध कारवाईचं पाऊल उचलावं लागेल. मला फक्त आवाळे यांनाच फक्त आवाहन करायचं नाही आहे, तर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनासुद्धा विनंती करायची आहे की एक कठोर पावलं टाकणारे आयुक्त जेव्हा प्रशासन अधिकारी जेव्हा असतात आणि पॉलिटिशियन्स जे असतात अशा प्रकारचे पाणी माफियावाले, ते जेव्हा त्यांच्याविरुद्ध काही वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न करतात तेव्हा सरकारने अशा आयुक्तांच्या पाठीशी उभं राहण्याची गरज आहे. मुख्यमंत्री या बाबतीमध्ये असं जर काही झालं तर उभे राहतील. आणखी एक कायद्याने वागा लोक चळवळीच्या वतीने मी सांगतो, आम्ही त्यांना 1 मेचं आंदोलनाचं पत्र दिलेलं आहे. पाणीपट्टी दरवाढीला आमचा विरोध आजसुद्धा कायम आहे. पण या महिन्याभराच्या काळामध्ये जर त्यांनी जुनी वितरण व्यवस्था जर बंद केली, या शहराला एक व्यवस्थित असं वेळापत्रक जर दिलं तर कदाचित आमच्या आंदोलनावरती आम्ही पुनर्विचार करू शकतो. पण त्याच्या दरम्यान आयुक्तांना एक सपोर्ट म्हणून त्या ज्या प्रयत्न करतायत त्याला पूरक एक नागरिक म्हणून सुद्धा आपलं काम आहे. आम्ही उल्हासनगरातल्या लोकांमध्ये जनजागृती करणार आहोत की जर आपल्याकडची अनधिकृत कनेक्शन्स जे आहेत किंवा अतिरिक्त कनेक्शन्स आहेत ते आपण स्वतःहून जर काढली, महापालिकेला सपोर्ट मिळाला केला तर आपल्याला सुद्धा पाणी मिळेल आणि इतरांचं पाणी खेचण्याचं पापसुद्धा आपल्यावरती येणार नाही.
आयुक्त महोदय जे प्रयत्न करत आहेत, तर तुमच्या काही उपाययोजना म्हणजे काही स्कीम तुमच्याकडे आहेत का की ज्याचा शहराला फायदा होऊ शकतो?
बघा, सगळ्यात पहिलं त्यांना काय करावं लागेल की 400 कोटींची JNNURMची पाणी पुरवठा योजना, ज्याचा मी वारंवार वारंवार उल्लेख करतोय, कारण 400 कोटी या शहराचे खर्च झालेले आहेत आणि लोकांच्या टॅक्सच्या, प्रॉपर्टी टॅक्सच्या बिलामध्ये पाणी पुरवठा लाभकर म्हणून त्या 400 कोटींचा वाटा आपण भरतोय, सगळे नागरिक भरतायत, पण त्याचा इम्पॅक्ट नाही आहे. तर त्याचं मूळ असं होतं की ह्या शहरातली जुनी वितरण व्यवस्था ही कुचकामी ठरलेली आहे, मोठ्या प्रमाणावर लिकेजेस आहेत, हे त्याचं मूळ होतं. त्यामुळे आयुक्तांना सगळ्यात आधी जुनी वितरण व्यवस्था जी आहे ती संपूर्णपणे बंद करावी लागेल, ती त्यांना हिंमत दाखवावी लागेल. दुसरी महत्त्वाची गोष्ट की सोसायट्या आणि मोठ्या ज्या संस्था आहेत, मोठ्या कंपन्या असतील, सोसायटीज असतील, शाळा हॉस्पिटलांसारख्या मोठ्या आस्थापना असतील, ह्यांच्याकडून त्यांनी ॲफिडेविट घेतलं पाहिजे की तुमच्याकडे नेमके किती कनेक्शन्स आहेत. त्या बिल्डिंगांचे चेअरमन, सेक्रेटरी असतील किंवा हॉस्पिटलांचे मेन लोकं असतील, यांच्याकडून ॲफिडेविट घेतलं पाहिजे की तुमच्याकडे किती कनेक्शन्स आहेत. मला अशी माहिती मिळाली आहे की आयुक्तांनी वॉलमन्सना सांगितलेलं आहे की तुम्ही ड्युटी केल्यानंतर तुम्ही फिरायचं आणि किती कनेक्शन्स बिल्डिंगला गेलेली आहे शोधून काढायचं, त्यांना एक फॉर्मॅट दिलेला आहे. चांगली गोष्ट आहे, तुम्हाला प्रशासनाचा फीडबॅक मिळेल, पण लोकांकडून सुद्धा ॲफिडेविट घेतलं पाहिजे की तुमच्याकडे नेमकं कुठलं किती कनेक्शन्स आहेत, कुठून आहेत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की तुम्ही जलकुंभ बांधलेत, त्या जलकुंभामधून तुम्ही झोनवाईज पाणी पुरवठा करणं हा खरा याच्यावरचा परिणामकारक उपाय आहे. परंतु टाक्यांना जाणाऱ्या जलवाहिन्यांवरतीच लोकांनी इलिगल कनेक्शन्स मारलेले आहेत. ते इलिगल कनेक्शन्स तुम्हाला अत्यंत कठोर पद्धतीने ते कापावे लागतील आणि लोकांना टाकीवर जाणाऱ्या लाईनींवरून नाही तर टाकीतून येणाऱ्या लाईनींवरून कनेक्शन्स त्यांचे असले पाहिजेत. हा एक मुद्दा. दुसरा मुद्दा की वॉटर कंटॅमिनेशन, पाण्याचं प्रदूषण हा एक मोठा मुद्दा होता. नवीन जी योजना आहे त्याच्यामधल्या सुद्धा लाईन्स या नाल्या गटारातून गेलेल्या आहेत. या नाल्या गटारातून गेलेल्या लाईनसुद्धा ह्यांना कापावे लागतील. माझी कालच अतिरिक्त आयुक्त गवस यांच्याशी जेव्हा भेट झाली आणि मी त्यांना जेव्हा सांगितलं की तुमच्या नवीन योजनेतल्या लाईन नाल्या गटारातून आहे, तर त्यांना धक्का बसला. त्या म्हणाल्या नवीन नसतील. मी त्यांना म्हटलं आहे. तर त्यांनी मला सांगितलेलं आहे की अशा जर लाईन्स असतील तर आमच्या निदर्शनाला आणा. मी उल्हासनगरच्या नागरिकांना आवाहन करतो की नाल्या गटारातल्या लाईन या आपल्या आरोग्यासाठी धोका आहे. नागरिकांनी स्वतःहून पुढाकार घेऊन जर JNNURMमधल्या म्हणजे ब्ल्यू लाईन्स आपण ज्याला म्हणतो त्याच्या लाईन जर नाल्या गटारातून गेल्या असतील तर महानगरपालिकेला आपण सहकार्य केलं पाहिजे आणि ते कापण्यासाठी म्हणून आपण अर्ज केले पाहिजे, प्रशासनाच्या निदर्शनाला आणून दिलं पाहिजे. सगळ्यात मोठी गोष्ट की महानगरपालिकेचे जे वॉल्स आहेत हे वॉल्व कुठल्याही प्रकारचे कोणत्याही परिस्थितीत म्हणजे ॲट एनी how काही आणीबाणीची परिस्थिती जरी उद्भवली, खाजगी व्यक्तींनी त्या वॉल्वना हात लावता कामा नये.
या पद्धतीच्या आयुक्तांनी आदेश काढले पाहिजेत आणि खाजगी व्यक्ती जर वॉल ऑपरेटर करत असतील तर त्यांच्याविरुद्ध फौजदारी गुन्हे दाखल केले पाहिजेत. अशा प्रकारची काही जर पावलं ह्यांनी उचलली तर कदाचित उल्हासनगरचा पाणी प्रश्न सुटण्याच्या दृष्टीने काही महत्त्वाची सुरुवात एक चांगली होऊ शकेल.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T.S. Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा. गुरुजी को आज ही आकर मिलिए. मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक. खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित T.S. Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.